एक एम्प्लॉई कंपनी मालकाच्या केबिनमध्ये गेला आणि त्याने सांगितलं की साहेब, मला ही नोकरी सोडायची आहे. मालकाने विचारलं, का, काय कारण आहे? तो म्हणाला की साहेब, कारखान्यामधले सगळे कर्मचारी एकमेकाबद्दल वाईट साईट बोलताना मला आढळले. वरिष्ठ कामगार कनिष्ठ कामगारांना शिवीगाळ करताना, उद्धट बोलताना आढळले. कनिष्ठ कामगार वरिष्ठ कामगारांशी सुद्धा किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांशी, मुकादम, सुपरवायझर अशा लोकांशी सुद्धा वेळोवेळी उद्धट बोलताना आढळले. मला इथं काही भवितव्य दिसत नाही या कंपनीचं. इथे जो तो कंपनीबद्दल, कंपनी मालकाबद्दल आणि सगळ्या एकूणच व्यवस्थेबद्दल एकमेकाबद्दल वाईट साईट बोलताना आढळतात, गॉसिपिंग करताना आढळतात. अशा कंपनीचं काय भवितव्य असेल? म्हणून मी या कंपनीतून राजीनामा देऊन बाहेर पडायचं ठरवलंय साहेब, कारण मला कानावर काहीच चांगलं पडत नाही. मालकाने सांगितलं, हरकत नाही, तुमची इच्छा, पण जाण्यापूर्वी माझी एक विनंती आहे. मा एक छोटंसं काम कराल का? हो, चालेल. एक काम करा, हा जो ग्लास आहे ना, हा पाण्याने भरून घ्या. हा भरलेला ग्लास हातात घेऊन कंपनीच्या आवाराला तीन फेऱ्या मारा. काळजी ही घ्या की या ग्लासातलं पा थेंबभर सुद्धा पाणी खाली पडता कामा नये. आणि मग त्या तीन फेऱ्या झाल्यानंतर तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये या, मी तुम्हाला कामातून मुक्त करतो. त्या कर्मचाऱ्याला वाटलं ही सोपी गोष्ट आहे, चला करूया. तो पाण्याने भरलेला ग्लास घेऊन त्याला सांभाळत सांभाळत त्याने त्या संपूर्ण कारखान्याला, परिघाला तीन वेळा फेऱ्या मारल्या. पाण्याचा एकही थेंब पडू दिला नाही. आणि तो मालकाच्या केबिनमध्ये आला. मालकाने पाहिलं, पाण्याचा ग्लास, त्यातलं पाणी सांडलेलं नाही आहे. त्यांनी त्या कर्मचाऱ्याचं अभिनंदन केलं, वा छान, तुम्ही सांगितलेलं काम खूप चांगलं केलं. आता मला एक सांगा, तुम्ही हा पाण्याचा ग्लास घेऊन त्या ज्या फेऱ्या मारत होता त्या दरम्यान तुमच्या कानावर असं काही दुसरे कर्मचारी एकमेकाला शिवीगाळ करताना आढळले का हो? तो म्हणाला नाही नाही. अच्छा, वरिष्ठ कर्मचारी कनिष्ठ कर्मचाऱ्यांना शिवीगाळ करताना, ओरडताना आढळले का? नाही. अच्छा, कनिष्ठ कर्मचारी वरिष्ठ कर्मचारी, सुपरवायझर, अधिकारी यांना काहीतरी उद्धट बोलताना आढळले का? नाही. गॉसिप करताना आढळले का? नाही. कंपनीबद्दल, मालकाबद्दल काही वाईट साईट बोलताना आढळले का? नाही. नाही आढळलं. माझ्या काही का असं कानावर पडलं नाही, कारण मी पाण्याचा एकही थेंब खाली पडणार नाही याची काळजी घेत चालत होतो.
मालकाने त्यांना सांगितलं, यावेळेला तुम्हाला काहीही वाईट साईट ऐकायला मिळालं नाही, कारण तुमचं लक्ष कशावर होतं? पाण्याचा थेंबही गळणार नाही, खाली सांडणार नाही, याच्यावर तुमचं लक्ष. त्या कर्मचाऱ्याला या प्रात्यक्षिकातून जो मिळायचा तो बोध मिळाला. काय वाटतंय तुम्हाला? आम्हाला सुद्धा बऱ्याच गोष्टी वेगवेगळ्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी किंवा समाजात कानावर येत असतात आणि मग त्या आपल्या मनाचा कसा काय कब्जा करत असतात, केव्हा करत असतात? कारण आपल्याकडे त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला वेळच वेळ असतो. म्हणून आपण जर आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं, आपल्याला जे साध्य करायचं आहे त्या साध्यावर लक्ष केंद्रित केंद्रित केलं तर असे हे नकारात्मक नकारात्मक विचार आपल्या मनात घर करून राहायला वेळ मिळेल का त्यांना? तुम्हीच विचार करा. धन्यवाद.